सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पैठण शहरासह तालुक्यातील नागरिकांना नाट्यगृहाच्या माध्यमातून कलागुणांना वाव मिळावा म्हणून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर नगर परिषदच्या जागेत समाज मंदिर पाडून 12 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून भव्य नाट्यगृह बांधण्यात येत आहे. या कामात वाळूऐवजी डस्टचा वापर होत असून हे काम चुकीचे झाले आहे असे आर्किटेक्चरने सुचवल्याने सदरचे काम दुसऱ्या मजल्यावर मोठा व्यास असल्याने काही सिमेंट कॉलममध्ये दोष असल्याने देशपांडे नामक आर्किटेक्ट यांनी या कामास भेट दिली असता त्यांच्या लक्षात आले. दरम्यान या कामावर पत्रकारांच्या टीमने भेट देऊन कामाची पाहणी केली आणि बांधकाम एजन्सी धारक राकेश कुमार जैन यांच्याशी संपर्क साधून विचारणा केली असता ते म्हणाले की चुकीचे कॉलम पाडून दुरुस्त करण्यात येतील, काम दर्जेदार होईल, यात काही शंका नाही. पत्रकारांच्या टीममध्ये Khara Samna News चॅनलचे संपादक दशरथ अडसूळ, भ्रष्टाचार बंदीचे तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गायकवाड, दैनिक वास्तवचे तालुका प्रतिनिधी संजय खडसन, दैनिक महाभूमीचे तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मगरे, महाराष्ट्र न्यूज वार्ताचे उपसंपादक प्रकाश निकाळजे, चा परिषदचे तालुका प्रतिनिधी शरद धानतोल यदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील अशाच नवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.